हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे नवरात्रीची पहिला दिवस आणि इथे मी करून घेतली आहे सगळी देवपूजा वगैरे देवांची. मस्त छान असा देवीसाठी मुखवटा आणलेला आहे मी इथे. मस्त अखंड दिवा वगैरे लावून देवांना स्नान वगैरे घालून मस्त देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि आज पहिला दिवस आहे आणि नैवेद्यामध्ये होते आज तूप, तर देवीला नैवेद्य वगैरे दाखवून झाला. तर हा मिक्स मिक्स लॉग आहे. त्यानंतर मला चैताली काकूंनी बोलवलं होतं त्यांच्या इथे, कारण की चैताली काकूंनी ठेवलं होतं श्री सुक्ताचं पठण. तर इथे मी चैताली काकूंच्या घरी आलेली आहे. खूप छान डेकोरेशन वगैरे केलं होतं चैताली काकूंनी. आणि चैताली काकूंची इथं श्री सुक्ताचं पठण होतं, त्याच्यासाठी चालतो. इथे सृष्टी आहे, ही आमच्या सगळ्यांचे हे पाय वगैरे धुवून घेत होते, म्हणजे ते धुवायचे असते. आपण ज्यावेळेस श्रीसुक्ताचं पठण करणार असतो आपल्या घरात त्या लक्ष्मी म्हणूनच येत असतात. तर छान वाटत होतं आणि खूप छान असं खूप सुंदर डेकोरेशन वगैरे केलं होतं चैताली काकूंनी. आणि फराळ वगैरे एकदम प्लॅनिंगनी केलं होतं, एवढं छान झालं होतं ना. तर मला तर खूप आवडलं. आणि मला जायला थोडं लेट झालं होतं, कारण की मला पण बरं नव्हतं, सर्दी वगैरे होते आणि आयुष ट्युशनला जाणार होता, त्यामुळे मला जरा लेट झालं. पण चैताली काकूमुळे ही सेवा करायला मिळाली, त्याबद्दल चैताली काकू तुमचे धन्यवाद. आणि खूप छान असं स सगळ्या सुवासनेचं त्यांनी स्वागत केलं. ही सृष्टी आहे चैताली काकूंची मुलगी, खूप छान आहे. तर इथे ती पायावर स्वस्तिक वगैरे काढून घेत होती, मस्त छान. ते बघा किती छान तिने स्वस्तिक वगैरे काढलं. आणि इथे बघा चैताली काकू मला प्रेमाने थोडं ओरडत होत्या की लेट आली म्हणून. तर मी म्हटलं काकू जरा मला उशीर झाला त्याबद्दल सॉरी. तर काही नाही, ओके झाल्या. त्यांना वाटत होतं मी थोडं लवकर यावं, पण थोडं उशीर झाला, त्याबद्दल सॉरी काकू, तुम्ही जर माझा ब्लॉग वगैरे बघत असाल तर. तर इथे सृष्टीने छान असं पूजा वगैरे आमचं औक्षण करून घेतलं मस्त. आणि ते जे आम्ही श्रीसुक्ताचं पठण केलं ना, तर एवढं छान वाटत होतं ना, खूप मस्त वाटत होतं.
थोडं शूट करताना प्रॉब्लेम झालेला आहे बघा, काहींना एवढं म्हणजे माहीत नाही कसं शूट करायचं, पण त्यांनी केलं तेच खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. अश्विनी ताई पण होत्या माझ्याबरोबर, आम्ही दोघी मिळून गेलो होतो. त्यानंतर छान श्रीसुक्ताचं पठण झालं. इथे बघा आरती चालू आहे. सगळ्यांच्या आमच्या हातांनी आरती केली काकूंनी. नऊ जणी सुवासिनी होत्या. मस्त आरती वगैरे, धूप दीप, छान घरात मस्त सुगंध दरवळत होता. आणि खूप छान अशी गाणी पण म्हटलं होतं देवीची, तर मला खूप छान वाटलं आणि काहीतरी मला तिथे नवीन पण शिकायला मिळालं. त्यानंतर चैताली काकूंनी सगळ्या सुवासिनींसाठी फराळ ठेवला होता, उपवास होते म्हणून. तर फराळ पण खूप मस्त झाला होता, टेस्टी छान. कोशिंबीर, खीर, वेपर्स, पापड उपवासाचे, बटाट्याची बटाट्याची नाही सॉरी साबुदाणा खिचडी, वरईचा भात, असं मस्त छान. कोशिंबीर तर खूप छान झालेली होती, मला खूप आवडली. इथं आम्हा सगळ्या सुवासिनींनी त्यांनी जेवायला बसवलं होतं, म्हणजे सॉरी फराळाला. मस्त छान असा फराळ झाला, हळदी कुंकू झालं. चैताली काकूंनी आमच्या ओटी वगैरे पण भरल्या, पण ती क्लिप नव्हती माझ्याकडे. तर छान असं मस्त वाटलं. आणि त्यानंतर घरी आले. त्या दिवशी काय मी शूट नाही केलं, हा मिक्स व्लॉग आहे, कारण की मला बरं देखील नव्हतं. माझ्या आवाजावरून कळतच असेल तुम्हाला, खूप सर्दी वगैरे झा झालेली आहे, कारण की वातावरणच तसं आहे, क्लायमेट खूप खराब झालेलं आहे. अचानक पाऊस पडतो, अचानक ऊन येतं. त्यानंतर डिरेक्टली मी हा जे शूट केलं ते मी गुरुवारी शूट केलं आणि चैताली काकूंच्या इथं श्रीसुक्ताचं पठण मंगळवारी होतं. तर इथे माझी सकाळची पूजा वगैरे चालू आहे आणि आज आहे गुरुवार आणि चौथी माळ आहे आणि आजचा रंग आहे पिवळा. तर मी इथे पिवळी साडी घातलेली आहे, माझ्याकडे होती, तर असली तर घालायची, नसली तर नाही घालायची. असं नाही की पिवळाच कलर पाहिजे किंवा आपण रेडच घातला पाहिजे, म्हणजे कधी जे कलर असतात ना ठरलेले तर तेच घातले पाहिजे असं काही नाही. असेल तर घालायचं, नाहीतर फक्त साडी घालणं महत्त्वाचं आहे खूप असं मला वाटतं. त्याच्यामुळं मला आवडती साडी घालायला मी घालते. प्रत्येकाचं लाईफ वेगळी असते, प्रत्येकाचे कामं वेगळे असते, सगळ्या गोष्टी वेगळ्या असत्या, ज्या त्याप्रमाणे ज्यांनी त्यांनी जसं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. तर इथे मस्त छान तुळशीची वगैरे मी पूजा करून घेतली आणि ते बघा तुम्हाला पण मी छान आरती देते सगळ्यांना <laughs> माझ्या यूट्यूब फॅमिलीला.
सॉरी, मला जरा खोकला येतोय. घरात बघा आता आपल्या एक वेगळीच एनर्जी आणि एक खूप छान असं पॉझिटिव्ह वातावरण तयार झालेलं आहे. म्हणजे तसं पण आपण पॉझिटिव्हच असते, पण आता देवी नऊ दिवस आलेली आहे, सूक्ष्म रूपात ती आपल्या घरात वास करत आहे, तर घरात एक खूप छान असं वाटतं. आणि मला तर देवीची भक्ती करायला खूप म्हणजे खूपच आवडतं, कारण की मला पहिल्यापासून म्हणजे देवीचे म्हणजे असं जास्त मला एक ओढ आहे देवीची. माझे वडील माझ्याकडून देवीचं खूप करून घ्यायचे, मला म्हणायचे तू देवीचं करत जा.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
तर मला लहानपणापासूनच सवय आहे असं धार्मिक गोष्टी वगैरे करणं, आणि ते मला मनापासून आवडतं, त्यामुळे मी ते करत असते.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमः. या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
मस्त तुळशीची वगैरे छान पूजा झाली, उंबरठ्याची पूजा वगैरे झाली. त्यानंतर मी मस्त देवबाप्पाची पूजा वगैरे करून घेतली, आरती वगैरे करून घेते, कारण की ते धूप दीप नैवेद्य सगळं दाखवून झालेलं आहे. आणि मी दुर्गा सप्तशीचं पठण करत असते. तर इथे तेच माझं वाचून वगैरे सगळं झाल्यानंतर मी मस्त छान इथे आरती करून घेते आणि खूप छान वाटत होतं आणि मनाला पण खूप प्रसन्न वाटत होतं माझ्या. तर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
हाय, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर तुम्ही म्हणता ना व्हिडिओ का येत नव्हते, तर सांगतेच मी तुम्हाला का येत नव्हते. तर त्या अगोदर सर्व प्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे चौथी माळ आणि आजचा कलर आहे पिवळा. तर मी अशी ही साडी विअर केलेली आहे, कशी दिसते नक्की सांगा. तर मी थोडी बिझी पण होते आणि आजारी होते, त्यामुळे माझे व्हिडिओ आले नाही. इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चला तर बाय मंडळी.